महामानवांच्या कृती विचारांच्या परंपरेवर आम्ही काम करतो. त्यामुळं विचार आणि कृती म्हणजे बोलणे एक आणि करणं नाही असं होणार नाही. म्हणून आपण जो विचार करतो, जे महापुरुष आहेत त्यांचे विचार जर आपल्याला समाजात रुजवायचे असतील, लोकांपर्यंत रुजवायचे असतील, तर त्या महापुरुषांची विचारधारा आत्मसात करत लोकांमध्ये ती पोहोचवण्याचं काम आपलं काम करणं गरजेचं आहे. कारण आज आपण निर्माण केला ते उद्दिष्ट आहे, उद्दिष्ट आहे. भारतामध्ये आज सगळा गोंधळ माजलेला आहे. यामध्ये सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी खचून गेलेला आहे, माझा युवक बेरोजगार खचून गेलेला आहे, कामगार क्षेत्र पूर्ण बुडीत निघालेलं आहे. आणि म्हणून कुठंतरी या सर्वांना न्याय देण्यासाठी शिक्षण सत्ता, अर्थसत्ता, धर्मसत्ता, प्रचार प्रसार माध्यम सत्ता आणि राजसत्ता या पाच सत्ता अत्यंत महत्वाच्या सत्ता आहेत आणि त्या सत्ता काबीज करण्यासाठी आपण महाराष्ट्रभर काम करतो. तुमच्या माहितीसाठी एक उदाहरण देतो, संभाजी ब्रिगेडचं काम काय आहे, छोटं काम सांगतो. कारण संभाजी ब्रिगेडच्या कामाचा जर आपण पाढा वाचत गेलो तर खोलीभर साहित्य आपल्याकडे संभाजी ब्रिगेडचं आहे. कारण दररोज SambhajiBrigade हे आंदोलनामध्ये असते, दररोज वेगवेगळे विषय आमच्यासमोर असतात. महापुरुषांच्या सन्मानामध्ये आम्ही काम करतो. कुठेही महापुरुषांचा सन्मान असेल, कुठेही शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, तिथे आम्ही काम करतो. कारण संभाजी ब्रिगेडने ज्यावेळेस निर्मिती केली त्यावेळेस पक्ष निर्मिती करत असताना एकच ब्रीद आम्ही दिलं, शेतमालाला हमी भाव आणि दारूमुक्त गाव. कारण ज्या गोष्टीपासून शेतकरी सुखावेल तो हमी भाव त्याला मिळाला पाहिजे आणि ज्या गोष्टीपासून माझी माता भगिनी सुखावेल तो गाव दारूमुक्त झाला पाहिजे. म्हणजे पोरगा आणि आई एवढंच गोष्ट आहे. म्हणून ही भूमिका घेऊन आपण महाराष्ट्रावर जातोय. आणि म्हणून ह्या पाच सत्ता ज्या आहेत, जोपर्यंत या महापुरुषांच्या विचारांच्या लोकांच्या ताब्यात येणार नाही तोपर्यंत परिवर्तन घडणार नाही. आणि म्हणून आम्ही या पाच सत्ता मिळवण्याचं उद्दिष्ट घेऊन संभाजी ब्रिगेडची बांधणी करतो. आज हा कोकण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला कोकण आहे. रायगड जिल्हा ही त्यांची राजधानी आहे आणि म्हणून शेजारीच तुमची रत्नागिरी आहे. मला वाटते संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराजांचं असं आहे तिथे एक पुतळा समाधी मागे शोधली होती, पुतळा शोध. हा, त्यावेळेस आपले काही जुने पदाधिकारी होते. हे सगळं एक या कोकणामध्ये या छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा, त्यांचा वारसा चालवणारे लोक आहेत. परंतु इथं या कोकणामध्ये सुद्धा मागे आम्ही एक आवाहन केलं होतं की अनेक बैठका, रामदासी बैठका असतील, या असतील, त्या माध्यमातून लोकांचे डोके भडकवण्याचं काम चाललेलं असतं. त्यामुळं आम्हाला कुणाचा विरोध नाही, परंतु सत्य इतिहासाचं लेखन झालं पाहिजे, लोकांचं मन, मान, मनका, मस्तक, मेंदू सशक्त झालं पाहिजे, त्यांनी बुद्धिप्रामाण्यवादाने काम केलं पाहिजे आणि प्रयत्नवादाने त्यांनी काम करून चांगलं सुजलाम सुफलाम जीवन जगलं पाहिजे. त्यामुळं बूट पॉलिश पासून तेल पॉलिश पर्यंत उद्योग आपण सांगतो. आपल्या वेगवेगळ्या आघाड्यामध्ये आपण काम करतो. महिला आघाडी असेल, उद्योजक आघाडी असेल, युवक आघाडी असेल, विद्यार्थी आघाडी असेल, अशा वेगवेगळ्या आघाड्या आपल्या काम करतात. आणि उद्योजकांचे प्रशिक्षण शिबिर, स्किल डेव्हलपमेंटचे प्रशिक्षण शिबिर आपण ते देत असतो. आणि कार्यकर्ते ज्यावेळेस संभाजी ब्रिगेडमध्ये येतात त्यांनी काय काम केलं पाहिजे, गाव गाव खेड्यामध्ये गेल्यानंतर काय कार्य केलं पाहिजे, त्याची सुद्धा एक मिशन 100 प्रोग्राम आपण तयार केलेला आहे. आचारसंहिता आहे, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आपल्या आहेत. हे सगळं काही तुमच्याकडं तुमच्यासाठीच आपण ते तयार केलेलं आहे. कारण कोकणामध्ये आणि महाराष्ट्रात कोकणामधला माणूस हा सुद्धा या चळवळीमध्ये सहभागी झाला पाहिजे आणि सुखकर झाला पाहिजे. कारण इथं प्रचंड ताकद कोकणामध्ये आहे, परंतु विचार तुमच्यापर्यंत गेला नाही, म्हणून आपण तिथंच बसून आहे. असं म्हणतात की हमने सोचा ही नहीं कि हालात बदल सकते थे, हमने सोचा ही नहीं कि हालात बदल सकते थे, गिरते गिरते भी कई लोग संभल सकते थे. हम थमे रहे झील के पानी की तरह, हम थमे रहे झील के पानी की तरह, दरिया बनते तो कहीं दूर निकल सकते थे, दरिया बनते तो कहीं दूर निकल सकते थे. आणि म्हणून माझ्या भावांनो, तुमच्यामध्ये प्रचंड ताकद आहे, प्रचंड ऊर्जा आहे. माझ्या भगिनी इथं आहे. या भागामध्ये तुमची जी ताकद, तुमची जी ऊर्जा आहे, या विचारधारेच्या पाठीशी द्यावं. ही भूमिका, व्यापक भूमिका घेऊन SambhajiBrigade या महाराष्ट्रामध्ये आम्ही आणि या कोकणामध्ये वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. आमचे जे काही शिलेदार आहेत, सन्माननीय सूर्यकांतजी भोसले, अविनाशजी पाटील, गेल्या अनेक दिवस महिन्यांपासून अविरतपणे प्रयत्न करतायत की SambhajiBrigade या कोकणामध्ये वाढलं पाहिजे. कारण मुंबई परिसर, ठाणे परिसर आणि कोकण इकडं हे संघटन वाढलं, कारण विदर्भ आणि मराठवाड्यातलं संघटन आमचं आहेच, परंतु या ठिकाणी जर वाढलं, हे काही चाकरमाने आहेत, यांचं मन मान सगळं काही सुधरेल आणि एका विचार प्रवाहामध्ये लोक येतील, तर आपल्याकडे कुठेतरी pay back to the society म्हणून ज्या ज्या खेड्यापाड्यातून आपण शिकून सवरून गेलेलो आहोत त्या खेड्यापाड्यांचा विकास झाला पाहिजे, मानसिकता त्यांची होईल. म्हणून आपण विविध आघाड्यांवर काम करतो. कामगार संघटना सुद्धा आपली आहे, मुंबईमध्ये आपली कामगार संघटना काम करते, कोल्हापूरला काम करते, नागपूरला काम करते. आणि SambhajiBrigade केवळ आपलं महाराष्ट्र पुरतंच नाही, तर दिल्ली, हरियाणा, तेलंगणा, आंध्र प्रदेश, सगळीकडे मॅक्झिमम 1 ते 10 ते 12 राज्यामध्ये आपण काम करतो. त्यामुळं आज हे जे दौरा आपण आखलेला आहे, धावता दौरा आखलेला आहे, कारण परत मार्च पर्यंत वेगळ्या राज्यामध्ये मला जायचं. कारण सातत्यानं आपल्याला एखादं काम करायचं असेल, एखादं मिशन काम करायचं असेल, तर त्याला सातत्य पाहिजे. तुम्हाला सातत्य असेल, रोज तुम्ही वेगळ्या इन ऍक्शन मध्ये तुम्ही असाल तर ते काम टिकणार आहे. त्यामुळं तुम्हाला जे काही मिशन 100चा प्रोग्राम देऊ, वेगवेगळे विषय आम्ही घेऊ. आज आम्ही आंदोलन घेतोय बॅलेट पेपरवरचं, कारण अनेक पक्ष घेत आहेत. आम्ही बघत असतो की काय पक्ष घेत आहेत त्यांच्या भूमिका, कारण आम्ही तर आक्रमकपणे आंदोलन घेणारी माणसं आहोत. आम्ही वाट बघत नाही कोणाची, परंतु आम्ही ज्यावेळेस एखाद्या याच्यामध्ये लक्ष घालतो आणि घुसतो तर तिथं ते न्याय मिळाल्याशिवाय आम्ही थांबत नाही. कारण SambhajiBrigade मुद्द्याला मुद्दा आणि गुद्द्याला गुद्दा देणारा पक्ष आणि संघटना आहे. जिथं मुद्द्याची वेळ येईल तर तिथं आमच्याकडे, कारण आपल्या पक्षामध्ये शिकलेले सवरलेले सगळ्या डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, वकील असतील, अशी सगळी मंडळी शिकली सवरलेली लोक आहेत. आणि सोबतच शेतकरी, कष्टकरी, कामगारांची मुलं सुद्धा त्याच्यामध्ये आहेत की ज्यांना आपण वेगळ्या माध्यमातून उद्योग व्यवसायाकडे वळवतो असतो. त्यामुळं ही जी काही वेगवेगळी पक्ष निर्माण झालेले आहेत, यांच्याकडे जे काही लोकांचा लोढा फुकट छाप झालेला आहे, त्या लोकांची मानसिकता बदलून त्यांना कशा पद्धतीनं आपल्याला या प्रवाहात आणून त्यांना उद्योजकीय मानसिकता करून त्यांचं कुटुंब, त्यांचं घर ते सुखी राहिलं पाहिजे. कारण माझा कष्टकरी कामगार असेल, कष्टकरी शेतकरी असेल, त्याची पत्नी असेल, त्यांना कुठेतरी सहजीवनाचा आनंद आला पाहिजे. कुटुंबाच्या भरणपोषणासाठी रात्रंदिवस राब राबणारी माझी महिला, त्या महिलेला कुठेतरी तो आनंद मिळाला पाहिजे आणि सुख, शांती, समाधान घरात नांदलं पाहिजे. त्यामुळं या लोकांसाठी एक पर्याय म्हणून आपण वेगवेगळे माध्यम, ज्याला जी गरज आहे ते गरज पुरवण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न आपण करतोय. कारण महापुरुषांचा वारसा आपण स्वीकारलेला आहे, लोकांना समृद्धीकडे आपण घेऊन जाण्याचं काम करतो. त्यामुळं आज जे तुम्ही लोक इथं जमलेले आहात, मुठभर लोक असतात, तर पुढं होतात.